26 आणि 27 डिसेंबरला काँग्रेसचं बेळगावला अधिवेशन होणार आहे. सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी हजर राहणार आहेत. अखिल भारतीय Congress कमिटीकडून 26 आणि 27 डिसेंबर रोजी बेळगाव इथे शताब्दी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं असून या ठिकाणी Congress पक्षाचं अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनाला सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रीय पातळीवरील पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी कराड इथे दिलेली आहे. महात्मा गांधींनी Congress पक्षाची अध्यक्षपदाची धुरा एकदा सांभाळली होती. या घटनेला 100 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे बेळगावला शताब्दी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
येत्या 26 आणि 27 डिसेंबरला कर्नाटकमधील बेळगाव येथे अखिल भारतीय Congress कमिटीचं एक महाअधिवेशन होणार आहे. 26 तारखेला कार्यकारिणीची बैठक होईल आणि 27 तारखेला जाहीर सभा होणार आहे. 100 वर्षापूर्वी याच दिवशी महात्मा गांधींनी Congress पक्षाच्या अध्यक्षपदाची धुरा स्वीकारली. अध्यक्षपदाच्या कार्यकारिणीच्या बैठकीला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्याकरता Congress पक्षानं शताब्दी महोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे.